जर उशिरापर्यंत जागून यश मिळालं असतं तर चौकीदार आज सगळ्यात श्रीमंत असता. जर जास्त बोलूनच इज्जत वाढत असती तर पोपटची सगळीकडे आज पूजा झाली असती. जर फक्त अभ्यासानेच पैसा येत असता तर लायब्ररीत काम करणारा प्रत्येक जण करोडपती झाला असता. जर फक्त मेहनत केल्यानेच श्रीमंती मिळाली असती तर प्रत्येक रेडी लावणारा आज BMW मध्ये फिरला असता. जर फक्त चांगले कपडे घातल्यानेच लोक अमीर मानत असते तर मॅनेकिनला सर्वात जास्त सन्मान मिळाला असता. ही दुनिया तर तुला फक्त गुंतवून ठेवायला तयार आहे. खरा खेळ दिमागचा असतो. फक्त मोठमोठ्या गोष्टी करणारे लोक कुठेही पोचत नाही. चालायचं असेल तर सिंहासारखं एकटं चाल. मेंढऱ्यांच्या गर्दीत मिसळलास तर स्वतःची ओळख हरवशील. स्वतःच्या दमावर स्वतःला सिद्ध कर, कारण ही दुनिया फक्त जिंकणाऱ्यांनाच सलाम करते. आणि ज्यांनी हे समजून घेतलं
तो आयुष्यात खूप पुढे निघून गेला.